आणि आता मी करते, मुलांची फरमाईश होती की घरामध्ये भाज्याही भरपूर होत्या, कोबी वगैरे. काल माझ्या मैत्रिणीने मस्त अशी कांद्याची पात, फ्लावर वगैरे पण दिला होता. तर म्हटलं चला, शेतातल्या चांगल्या ऑर्गॅनिक भाज्या आहेत, तर आपण आता मुलांना जे आवडतं तेच बनवूयात. तर मी आता इथं कोबीचं मंचुरियन बनवते, दाखवते तुम्हाला. चला, हे पहा कांद्याची पात वगैरे. आणि मी एकदम परफेक्ट असे राऊंड गोळे करत नाही भजी, म्हणजे तळण्यासाठी ड्राय मंचुरियन जरा असं ओबडधोबडच करायचे भज्यांसारखे, छान क्रंची टेस्टी होतात म्हणून. चला तर आता मी अशा पद्धतीने सगळे छान क्रंची तळून घेते. आणि पाहू शकता आता इथं आपल्याला हे ड्राय मंचुरियन तळून झालेले आहेत आपले, मस्त असे तळतायत आणखी काही. तर इथे मी तयारी काही करून घेतली आहे. आलं लसूण एकदम बारीक चॉप करून, कांद्याची पात आहे, सिमला मिरची, कांदा असा कट करून घेतला आहे छान, कोबी आहे. आणि आता हे सगळं आपल्याला मस्तपैकी आपल्याला सॉस वगैरे घालून छान ओले मंचुरियन करायचे. एक नंबर लागतात, मुलांनाही आवडतात आणि मोठ्यांनाही. छान आता हे सगळं आपल्याला मोठ्या गॅसवर याच्या फ्लेमवर छान परतून घ्यायचं, अर्धवट कच्चं असं. आणि पाहू शकता सगळे सॉसेस वगैरे घातले, कॉर्नफ्लोअरची स्लरी करून घातली आहे थोडीशी. आता हे थोडंसं 2 मिनटं चांगलं शिजवून घेऊयात. आणि टोमॅटो अगदी शेवटी घातले आहेत मी. आणि मग आपण हे ड्राय तळून घेतलेले जे आहेत ना मंचुरियन बॉल, बघा ते आपण याच्यामध्ये घालून मस्त परतवून घेणार आहोत आणि लगेच गरमागरम खायला घेणार आहोत. आणि कसं आहे, प्रत्येकाची कोणताही पदार्थ बनवण्याची पद्धत वेगळी असते थोडी, तर मी प्रत्येक वेळी काही ना काहीतरी वेगळं बनवते. ज्या घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्याच्यामध्येच बनवते, त्याच्यामुळं प्रत्येक वेळी वेगळी डिश तयार होते आणि ती सगळ्यांना आवडते आणि हेल्दी पण असते. ऑइली आहे पण लहान मुलांच्या वाढीसाठी तेलसुद्धा तितकंच आवश्यक आहे, तर चालतंय. इथे छान असं ठीक झालं आहे. थोडंसं लिंबू पिळते आणि किंचित साखर घालूयात. पाहता क्षणीच किती सुरेख रंग आलाय पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये soya sauce, red chilli sauce, व्हिनेगरऐवजी थोडंसं लिंबू पिळलं आहे, किंचित साखर पण घालायची आपण चवीप्रमाणे, आणि ब्लॅक पेपर थोडीशी पावडर आणि केचप. चला तर आता हे छान शिजलं आहे, आपण हे ड्राय केलेले घालून घेऊया त्याच्यामध्ये मंचुरियन आणि छान मिक्स करूया. मंद गॅसवर आता हे छान परतवून त्यात मिक्स होऊन देऊया. आणि पहा किती छान रेस्टॉरंटसारखी अगदी डिश तयार झाली घरच्या घरी, तेही आपल्या झटपट उपलब्ध साहित्यात. आणि हीच डिश आपण हॉटेलात गेलो तर आपण 200-250 शिवाय नक्कीच मागवत नाही. आणि माझ्याकडे घरात अजून जास्त भाज्या पण होत्या, मटार होता आणि हे पण होते कॉर्न, पण मी ते नाही घातले आहे, त्यात बनवले, पण एकदम हेल्दी टेस्टी. आणि तुम्ही कसे बनवता नक्कीच सांगा मला कोबी मंचुरियन. आणि मी बनवलेले कसे वाटले, आवडले असतील तर प्लीज लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चला तर पहा, आता आम्ही घेतलेले आहेत मंचुरियन खायला. टेस्ट करून सांगणार आहे आमचा देवांश कसे झालेत. देवांश सांग बघू, स्पूनमध्ये घे, दाखव आपल्या व्ह्युअर्सला, सगळ्यांना खायला बोलव.
चांगले.
कसे आहेत?
चांगले.
मस्त, चांगले.
मस्त आहे.
मस्त आहे ना? चला, देवांशला आवडलेत म्हणजे छानच असणार, कारण लहान मुलं जास्त काय म्हणतात त्याला, काय असतात रे, खवय्ये, हो ना. आता मी पण खाऊन बघते, या सगळ्यांनी तुम्ही पण खायला. सुपर. घरची कोणती पण वस्तू बघा तुम्ही, हायजीन आणि तितकीच टेस्टी असते आणि कितीही खा त्रास होत नाही. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने असं झटपट करून पहा. याच्या आधीसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच आहे. तुमच्या घरी सगळ्यांना नक्की आवडतील, खात्री आहे मला. चला, till then bye bye. Tasty tasty.